नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. याआधी आपण दोडक्याचे पराठे कसे करायचे ते पाहिलं होतं. आज आपण पाहतोय कोबीचे पराठे, परंतु साधे पराठे नाही बरं का, कोबीचे स्टफ पराठे. जर का आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे तुम्ही हे कोबीचे पराठे केलेत ना तर तुमचे पराठे लाटताना पोळपाटावर चिकटणार नाही, तव्यावर अगदी टम्म फुगतील. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. मऊ लुसलुशीत गुबगुबीत कोबीचे स्टफ पराठे. कोबीचे पराठे करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये मूठभर सोललेल्या लसणाच्या पाकळ्या, दहा बारा कढीपत्त्याची पानं, चार तिखट हिरव्या मिरच्या आणि मूठभर कोथिंबीरीचे देठ घालायचेत आणि आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले सगळे जिन्नस मिक्सरवर बारीक करून झालेत. आता ही चटणी आपल्याला एका वाटीमध्ये काढून ठेवायची आहे. आता आपल्याला पराठ्यांसाठी लागणारं स्टफिंग म्हणजे सारण तयार करायचं आहे. त्यासाठी आपल्याला एक मध्यम आकाराचा कोबी घ्यायचा आहे आणि हे पहा, या कोबीच्या वरची जी चार पाच पानं असतात ना ती खराब असतात, त्यावर केमिकल मारलेले असतात किंवा कीड असते किंवा धूळ असते, म्हणून आपल्याला ही चार पाच पानं काढून फेकूनच द्यायची आहेत. आता आपल्याला या कोबीचे सुरीच्या साहाय्यानं दोन भाग करायचे आहेत. एक भाग आपल्याला ठेवून द्यायचा आहे. आपण आज अर्ध्याच कोबीचे पराठे करणार आहोत. आता जो अर्धा कोबीचा भाग आहे ना त्याचे आपल्याला चार भाग करायचे आहेत आणि हे चार भाग आपल्याला मोठमोठे चिरून घ्यायचे आहेत. खूप बारीक कोबी आपल्याला चिरायचं नाही आहे, मोठमोठा चिरून घ्यायचा आहे. कोबी अशा पद्धतीनं चिरण्याऐवजी तुम्ही तुम्हाला जर शक्य असेल तर किसूनही घेऊ शकता. हे पहा, आपला सगळा कोबी चिरून झालाय. आता आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणी केली होती ना त्याच भांड्यामध्ये आपल्याला हा कोबी बारीक करून घ्यायचा आहे. हो, परंतु कोबीचे हे तुकडे बारीक करताना आपल्याला मिक्सर एकसारखा फिरवायचा नाही आहे, चालू बंद चालू बंद करायचा आहे आणि कोबी बारीक करून घ्यायचा आहे. जर तुम्ही मिक्सर एकसारखा फिरवलात ना तर मग आपल्या कोबीला खूप पाणी सुटेल. हे पहा, आपल्या कोबीची पहिली बॅच बारीक करून झालेली आहे. इथून पुढील सगळा कोबी आपल्याला अशा पद्धतीनेच बारीक करून घ्यायचा आहे. आता एक स्टीलचं बोल घ्यायचं आहे, त्यावर स्वच्छ सुती कापड अंथरायचं आहे आणि या कापडावर आपल्याला हा मिक्सरवर बारीक करून घेतलेला कोबी घालायचा आहे आणि या कोबीतलं सगळं पाणी आपल्याला अशा पद्धतीनं पिळून काढायचं आहे. एखाद्या बारीक किसणीनं कोबी किसून घेतला, त्यामध्ये आपल्या आवडीचे मसाले घातले आणि पीठ मिक्स करून जे पराठे होतात ना ते स्टफ पराठे नसतात, ते आपण पोळीसारखे चपातीसारखे लाटून घेतो. परंतु आज आपण कोबीचे स्टफ पराठे करतोय, म्हणजे कणकेच्या पारीमध्ये आपण हे कोबीचं सारण भरणार आहोत. पुरणपोळीसाठी पुरण कसं भरतो अगदी तसंच, आणि मग आपण हे पराठे लाटणार आहोत. हे अशा प्रकारे सारण भरून केलेले पराठे गुबगुबीत होतात आणि टम्म फुगतात. हे पहा, आपल्या कोबीतलं जवळपास पंच्याण्णव टक्के पाणी काढून झालेलं आहे. आता तुम्हाला वाटलं असेल कोबीतली पोषण मूल्य तर सगळी पाण्यातच गेली, मग काय उपयोग? हो, पण तसं नाही आहे. याच पाण्यामध्ये आपण पराठ्यांसाठी लागणारी कणिक मळणार आहोत. आता आपल्याला हा कोबी मोकळा करून घ्यायचा आणि एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. पाहताय ना आपला कोबी कसा कोरडा झालेला आहे, अगदी क्रश पनीरसारखा दिसतोय.
आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला आपण जी हिरवी चटणी केली आहे ना ती यामध्ये घालायची आहे आणि मंद आचेवर ही चटणी आपल्याला फक्त एक मिनिट एकसारखी परतून घ्यायची आहे. यामुळे तिचा कच्चा उग्रदर्प तर उडून जाईलच, शिवाय ती जरा कोरडी देखील होईल. हे पहा, एका मिनिटानंतर आपली चटणी थोडीशी कोरडी झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि हे दोन्ही जिन्नस आपल्याला चटणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. दोन्ही जिन्नस मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पिळून घेतलेला कोबी घालायचा आहे आणि हा कोबी आपल्याला मध्यम आचेवर दोन तीन मिनिटं एकसारखा परतत राहायचा आहे. दोन तीन मिनिटं एकसारखा परतल्यानं तो थोडासा कोरडा देखील होईल आणि त्याचा कच्चा उग्र दर्प देखील उडून जाईल. कोबी दोन तीन मिनिटं परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे डाळीचं पीठ घालायचं आहे, परंतु हे रेग्युलर डाळीचं पीठ नाही आहे. आपली जी फुटाणा डाळ असते ना ती मिक्सरवर फिरून घेतलेली आहे. त्याचं जे पीठ तयार झालं ते चाळून घ्यायचं आहे आणि ते चाळलेलं पीठ यामध्ये घालायचं आहे. एक चमचा धने जिरे आणि बडीशेप पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा ओवा अशा पद्धतीने हातावर चोळून घालायचा आहे. एक चमचा आमचूर पावडर आणि आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी एक चमचा साखर घालायची आहे आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत आणि फक्त एक मिनिट आपल्याला हे मध्यम आचेवर परतून घ्यायचे आहेत. डाळीच्या पिठाने आपलं मिश्रण मिळून येतं आणि घट्ट देखील होतं. आणि आपण साधं रेग्युलर डाळीचं पीठ का वापरत नाही आहे, फुटाण्याच्या डाळीचंच पीठ का वापरतोय? कारण फुटाण्याची डाळ भाजलेली असते. जर आपण साधं पीठ घेतलं असतं ना तर साधं पीठ कच्च्या डाळीचं तयार होतं आणि मग त्याला कच्चा उग्रदर्प असतो. ते वापरलं असतं तर ते आपल्याला भाजून घ्यावं लागलं असतं. म्हणून आपण फुटाण्याच्या डाळीचं म्हणजे भाजलेल्या डाळीचं पीठ घेतोय. हे पहा, आपल्या पराठ्याचं मिश्रण पूर्णपणे कोरडं झालं आहे. आपलं पराठ्याचं मिश्रण परतून झालं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला कढईला अशा पद्धतीनं पसरून घ्यायचं आहे आणि थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत मिश्रण थंड होतं आहे तोपर्यंत आपण पराठ्यांसाठी लागणारी कणिक मळायला घेऊया. त्यासाठी आपल्याला एका बोलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, दोन चमचे मैदा, एक चमचा डाळीचं पीठ, चवीप्रमाणे मीठ आणि दोन चमचे तेल घालायचे आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जे कोबीचं पाणी पिळून काढलं होतं ना ते पाणी थोडं थोडं घालायचं आहे आणि आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे. मैद्याच्या पिठाने कणकेला लवचिकता येते, डाळीच्या पिठामुळे खमंगपणा येतो आणि तेलामुळे आपलं जे सारण आहे ना ते अगदी पराठ्याच्या काठापर्यंत पसरतं, एकसारखं पसरतं. तुम्हाला जर पराठे पिवळे धमक हवे असतील तर तुम्ही यामध्ये आत्ता चिमूटभर हळद घालू शकता. कणिक आपल्याला अगदी व्यवस्थित मळून मळून घ्यायची, तिंबून तिंबून घ्यायची, त्यामुळे आपले पराठे सॉफ्ट होतात, मऊ होतात. आणि कणिक आपल्याला खूप घट्टही मळायची नाही आणि खूप सैलही मळायची नाही. आपण रोज पोळ्या म्हणजे चपात्या करतो ना त्यासारखीच कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. हे पहा, अगदी पाचच मिनिटांमध्ये आपली कणिक मळून झालेली आहे. आता या मळून झालेल्या कणकेला आपल्याला तेलाचा हात लावायचा आहे आणि ही कणिक आपल्याला किमान दहा मिनिटं झाकून बाजूला ठेवून द्यायची आहे. हे पहा, दहा पंधरा मिनिटांमध्ये आपलं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि आपल्याला हे सगळे जिन्नस या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. या अगोदर आपण या मिश्रणामध्ये अजिबात मीठ घातलं नव्हतं, कारण आपलं मिश्रण गरम होतं. गरम असताना मीठ घातलं असतं ना तर मिश्रणाला पाणी सुटलं असतं आणि आपलं मिश्रण थोडंसं पातळ चिकट झालं असतं, म्हणून आपण आत्ता सर्वात शेवटी मीठ घातलं आहे. एवढं सगळं करेपर्यंत आपण जी कणिक मुरत ठेवली होती ना ती देखील व्यवस्थित मुरली आहे. आता ती अगदी आपल्याला एक मिनिटभर मळून घ्यायची आहे आणि एका बोलमध्ये काढून घ्यायची आहे. आपलं कोबीच्या पराठ्यांसाठी लागणारं स्टफिंग म्हणजे सारण आणि कव्हरसाठी लागणारी कणिक देखील मळून झालेली आहे. कणिक आणि सारण आपण एका बोलमध्ये काढून घेतलेत. आता आपण लगेचच पराठे करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला कणकेचा लाडू एवढा गोळा घ्यायचा आणि हा कणकेचा गोळा आपल्याला कोरड्या पिठामध्ये घोळवायचा आहे आणि त्याची हे अशा पद्धतीने आपल्याला पारी करायची आहे. आणि पारी तयार करताना आपल्याला पारी मध्यभागी थोडीशी जाड ठेवायची आहे आणि वरच्या बाजूने आपल्याला ती पारी पातळ करत यायचं आहे. म्हणजे आपण पुरणपोळीसाठी कशी पारी तयार करतो त्याच पद्धतीची पारी आपल्याला इथे तयार करायची आहे. हे पहा, आपली खोलगट वाटीसारखी पारी तयार झाली आहे. आता आपण एवढा कणकेचा गोळा घेतला होता ना त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त कोबीच्या भाजीचं मिश्रण घ्यायचं आहे आणि ते यामध्ये ठेवायचं आहे. आणि हे कोबीच्या भाजीचं मिश्रण म्हणजे सारण आपल्याला अशा पद्धतीनं बंद करून घ्यायचं आहे. वरच्या बाजूला उरलेली कणिक आपल्याला आता काढून ठेवायची आहे आणि वरील बाजूनं ही पारी आपल्याला पूर्णपणे बंद करून घ्यायची, व्यवस्थित चिकटवून घ्यायची आहे, नाहीतर आपला पराठा लाटताना फाटेल आणि तव्यावर शेकताना तो फुटेल. आता बंद करून झालेला हा मिश्रणाचा गोळा आपल्याला कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आहे. पोळपाटावर पण थोडंसं पीठ भुरवून घ्यायचं आहे आणि हा पराठा आपल्याला लाटण्याच्या साहाय्यानं लाटायला सुरुवात करायची आहे. हो, आणि लक्षात ठेवा, पराठा आपल्याला अगदी हलक्या हातानं लाटायचा आहे. सुरुवातीला पराठा आपल्याला मधून लाटायला सुरुवात करायची आहे आणि जेव्हा निम्मा पराठा लाटून होईल ना तेव्हा हा पराठा आपल्याला कडेकडेनं लाटायचा आहे आणि पराठा आपल्याला उलट पालट करत करत लाटायचा आहे, एकाच बाजूने लाटायचा नाही आहे, नाहीतर मग सारण पराठ्याच्या कडेपर्यंत पसरणार नाही आणि आपला पराठा फुलणार नाही, फुगणार नाही. जेव्हा पराठा अर्ध्यापेक्षा थोडासा जास्त लाटून होईल ना तेव्हा पराठ्याला लावलेलं कोरडं पीठ आपल्याला सुती कापडाच्या साहाय्यानं पुसून काढायचं आहे. आणि या पराठ्यावर आपल्याला आता थोडीशी कलोंजी म्हणजे कांद्याचं बी आणि बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पसरवून घ्यायची. हे दोन्ही जिन्नस पसरवून झाल्यानंतर पुन्हा आता आपल्याला पराठा थोडासा लाटून घ्यायचा आहे, जेणेकरून हे दोन्ही जिन्नस पराठ्याला चिकटून राहतील. हे पहा, आपला पहिला पराठा लाटून झाला. एका बाजूला मी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता, तव्याला तूपही लावून घेतलं होतं. तापलेल्या तव्यावर पराठा घालायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची, पंधरा वीस सेकंद थांबायचे आणि हा पराठा आपल्याला हाताच्या साहाय्यानं असा पद्धतीनं थोडासा गोल गोल फिरवायचा आहे, म्हणजे टेक्स्चर छान येतं. आणि हे पहा, आता पराठ्याला बबल्स यायला सुरुवात झाली आहे. बबल्स आल्यावर पराठा आपल्याला उलट करायचा आहे आणि उलट केल्यानंतर देखील तळहाताच्या साहाय्यानं हा पराठा आपल्याला थोडा फिरवून घ्यायचा आहे. पराठ्याच्या बाजूनं पातळ केलेलं साजूक तूप सोडायचं आहे. साजूक तूप सोडल्यानंतर हे पहा, आपला पराठा आता फुगायला लागेल आणि मग हा पराठा आपल्याला उलट करून घ्यायचा आहे. पराठा उलट केल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि पातळ केलेलं साजूक तूप यावर आपल्याला सोडायचं आहे. जर पराठ्याची कुठून हवा जात असेल ना तिथे अशा प्रकारे उलटणं धरायचं आहे. पाहताय ना, उलटलं धरल्यानंतर आपला पराठा कसा टम्म फुगतोय ते पाहिलं ना तुम्ही. आपण कलोंजी आणि कोथिंबीर लावली आहे त्यामुळे आपला पराठा किती मस्त दिसतोय.
हे पहा, बाजूने साजूक तूप आपण सोडले तरीसुद्धा आपण थोडंसं बटर यावर पिसळून घ्यायचं, यामुळे चव खूप छान लागते. लहान मुलांना बटरची चव खूप आवडते. बटर लावल्यानंतर पुन्हा एकदा पराठा उलट करून घ्यायचा आहे, थोडासा शेकून घ्यायचा आहे, पुन्हा उलट करायचा आहे आणि आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. पराठा खूप वेळा उलटपालट करायचा नाही, दोन तीन वेळाच उलटपालट करायचा, नाहीतर मग आपला पराठा कडक होतो. इथून पुढील सगळे पराठे आपल्याला अशा पद्धतीनंच लाटून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीनंच आपल्याला ते शेकून घ्यायचे आहेत. पराठा फुगेपर्यंत आपल्याला मोठ्या आचेवर शेकून घ्यायचा आहे आणि एकदा का पराठा फुगला की मग आपल्याला मध्यम आचेवर पराठा शेकून घ्यायचा आहे. आपले सगळे पराठे करून झालेत. एवढ्या प्रमाणामध्ये आपले पाच पराठे तयार झालेत. सगळे पराठे टम्म फुगलेत, त्यामुळे ते मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत झालेत. तयार झालेल्या गरमागरम पराठ्यांचा आस्वाद तुम्ही टोमॅटो केचप, टोमॅटो सॉस किंवा तुमच्या एखाद्या आवडत्या चटणीबरोबर तर घेऊ शकता, परंतु घरच्या घट्ट ताज्या दह्याबरोबर हे पराठे खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे गोल गरगरीत टम्म फुगलेले गुबगुबीत मऊ लुसलुशीत स्टफ्ड कोबीचे पराठे एकदा तरी करून पहा. मग कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.